एखाद्या नेत्याचा मुख्यमंत्री पदाचा शपथविधी सोहळा म्हटलं तर मोठमोठ्या सेलिब्रिटीची उपस्थिती ही ठरलेली असते. यामध्ये प्रसिद्ध सिने अभिनेते, प्रसिद्ध खेळाडू यांना निमंत्रण असतं. त्यांच्या व्यतिरिक्त फार तर फार धर्मगुरू आणि काही संत महात्म्यांना या शपथविधी सोहळ्यासाठी निमंत्रित केलं जातं. मात्र एखाद्या साधारण चहावाल्याला थेट मुख्यमंत्र्यांच्या शपथविधी सोहळ्याचं निमंत्रण मिळाल्याची बातमी तुम्ही कधी ऐकली का? नसलच ऐकली, कारण यापूर्वी असं कधी घडलेलंच नाहीये. पण यंदा घडतंय. 5 तारखेला होणाऱ्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या शपथविधी सोहळ्यासाठी थेट नागपुरातून एक चहावाल्याला निमंत्रित करण्यात आलेलं आहे. त्याच पार्श्वभूमीवर आपण पाहणार आहोत की हा चहावाला नेमका आहे तरी कोण आणि थेट त्याला मुख्यमंत्र्यांच्या शपथविधी सोहळ्याचं निमंत्रण कसं मिळालं. चला तर मग सुरू करूयात, पण त्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलला Subscribe केलं नसेल तर Subscribe करून घ्या. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय Maharashtra Bhumi. नागपूर शहराच्या पश्चिम भागातील रामनगरमध्ये Gopal Bawankule यांची एक छोटीशी चहाची गाडी आहे. 2 डिसेंबर रोजी दररोज सारखं कामात व्यस्त असताना त्यांना अचानक एक फोन आला. समोरच्या व्यक्तीनं सांगितलं की 5 तारखेला होणाऱ्या मुख्यमंत्र्यांच्या शपथविधी सोहळ्यासाठी तुम्हाला निमंत्रित करण्यात आलंय, त्याच्यासाठी तुमच्या आधार कार्डची झेरॉक्स पाठवा. सुरुवातीला गोपाल बावनकुळेंना काही समजलं नाही, मात्र समोरच्या व्यक्तीनं सांगितलं की देवेंद्र फडणवीसांच्या कार्यालयातून बोलतोय आणि फडणवीसांनी स्वतः आठवणीनं तुमचं नाव निमंत्रकांच्या यादीत टाकण्याच्या सूचना दिल्यात. हे ऐकताच गोपाल बावनकुळेंचा आनंद गगनात मावेनासा झाला. Gopal Bawankule हे फडणवीसांचे खूप मोठे फॅन आहे. त्यांच्या छोट्याशा चहाच्या गाडीवर त्यांनी देवेंद्र फडणवीसांचा फोटो देखील लावलाय. devendra fadnavis जेव्हा नागपूर पश्चिम मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करायचे त्यावेळी फडणवीसांनी बावनकुळेंच्या गाडीवर एकदा चहा पिला होता. फडणवीसांना त्यांचा चहा आवडला आणि तेव्हापासून फडणवीस त्यांना कधीही विसरले नाही. गेल्या 2-2.5 वर्षांपूर्वीची गोष्ट असेल, फडणवीस असंच काही कामानिमित्त या भागात आले असता त्यांनी गोपाल बावनकुळेच्या चहाच्या गाडीला भेट दिली होती. शिवाय त्यावेळी फडणवीसांनी गोपाल बावनकुळेंचा चहा देखील पिला होता. पुढं Gopal Bawankule म्हणतात की देवेंद्र फडणवीसांकडे कोणतंही काम घेऊन गेल्यास फडणवीस ते काम मार्गी लावतात. तसंच आपण कधी त्यांच्या फोनवर मेसेज केला तर ते आपल्या मेसेजचं उत्तर देखील देतात. गोपाल बावनकुळेंनी आपल्या चहाच्या गाडीवर देवेंद्र फडणवीसांच्या लावलेल्या फोटोबद्दल देखील भाष्य केलंय. ते म्हणाले, devendra fadnavis हे माझ्यासाठी देव आहेत. लोक देवी देवतांचे फोटो लावतात, मी फडणवीसांचा लावलाय. तसंच ते फडणवीसांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली तर बावनकुळे त्या दिवशी आपल्या गाडीवर मोफत चहा देखील वाटणार आहेत. अर्थात ते त्या दिवशी नागपुरात नसतील तर त्यांच्या जागी त्यांचा एक मित्र आणि त्यांची पत्नी चहाची गाडी सांभाळेल. शिवाय फडणवीस मुख्यमंत्री झाले तर ते आपल्या गाडीवर पुन्हा चहा पिण्यासाठी नक्कीच येतील याचा देखील विश्वास बावनकुळेंना आहे.
तर तुम्हाला बावनकुळेंची फडणवीसांवरील ही भक्ती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि fadnavisचं मुख्यमंत्री होणार का हे देखील आम्हाला सांगा.